साखरचौथची पूजा करण्यासाठी काशाचं ताट लागतं, यामध्ये आपण पूजा मांडणार आहोत. आपण इथे विड्याची पानं घेतलेली आहेत. पानं नसली तर लाल आसनावर आपण देव ठेवू शकतो. माझ्याकडे पानं आहेत म्हणून मी पानावर हळदी कुंकू आणि अक्षता टाकून घेतल्या आहे. तिथे आपण आपले देवारातले टाक ठेवणार आहोत. हे आपण देवांसाठी आसन बनवतो आहे. होळीनंतरची चतुर्थी म्हणजे साखरचौथ म्हटलं जातं. साखरचौथचं ताट म्हणजेच गणपती बाप्पाची चतुर्थीच्या दिवशी आपण पूजा करत असतो, त्यामुळे गणपती बाप्पांना इथे पूजलं जातं. आपण विड्याच्या पानावर हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांना आसन तयार करून घेतलं आहे आणि त्याच्यावर आपले सगळे टाक ठेवून घ्यायचे आहेत. एक आसन घ्यायचं आहे, त्याच्यावर विड्याची पानं, अक्षदा, हळद कुंकू टाकून वरती आपण गणपतीची मूर्ती ठेवणार आहोत. पूजेसाठी पाच पुरणपोळ्या घेतल्या आहेत. पाच मुटकळे करायचे आहेत. ही चण्या डाळीचे मुटकळे आहेत. चणा डाळ दोन ते तीन तास भिजवून त्याला जाडसर वाटून मुटकळे करून वाफवून घ्यायचे असतात. त्यातला एक फिका करायचा असतो आणि चार तिखट मिठाचे असतात. भात घेतला आहे आणि भातावर पट्टीचे पाच दिवे बनवून घेतलेले आहेत. त्या भातावर पट्टीचे दिवे ठेवून घ्यायचे आहेत. खीर, पुरणपोळी, मुटकळे, पाच दिवे एकत्र असा पट्टीचा दिवा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना प्रिय आहे म्हणून आपण गुळ खोबरे सुद्धा ठेवणार आहोत. ही आपली झाली साखर चौथच्या ताट भरायची तयारी. चंद्र आल्यावर चंद्राची पूजा करून घ्यायची असते. चला तर आता आपण पूजा करून घेऊया. अशा पद्धतीने आपण साखर चौथच्या ताटची तयारी करून घेतलेली आहे. रांगोळी काढून घ्यायची आहे. मी इथे फुलं आणि पानांची रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आपण दिवे लावून घेऊया आणि चंद्राला अर्घ्य देऊन पूजा करून आरती म्हणून घेणार आहोत. जोडीने ही पूजा करायची आहे. लग्नाच्या आधी सुद्धा सुखताट भरून घेतात. हे दिवे आपल्याला खायचे असतात, आपल्याच कुळातील लोकांना खायचे असतात. अशा प्रकारे आपण साखर चौथची पूजा करून घेतलेली आहे. आपण मुटकळ्यांना बारीक कापून घेतलेले आहेत. फोडणी देऊन घेणार आहोत. जिरं, कढीपत्ता, खोबरं, तीळ यात आपण चिरून घेतलेले मुटकळे टाकून घेऊया आणि हे छान परतून घेणार आहोत. पूजा होईपर्यंत मुटकळे गार होतात आणि ते कोरडे पडतात, मग ते खाल्ले जात नाही, वाया जातात. त्यामुळे अशी फोडणी देऊन प्रसाद वाया पण जात नाही आणि मुलं आवडीने हे मुटकळे खाऊन घेतात. अशा पद्धतीने मुटकळ्यांना फोडणी द्यायची आहे. आरत्यांसाठी आपण इथे कपभर पाणी घेणार आहोत. पाण्यात आपण एक चमचा गूळ टाकून घेणार आहोत. गोड आवडत असेल तर जास्त टाकायचं आहे. हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. प्रसादाचे दिवे आहेत, हे वाया जाऊ नये. घरात ज्यांना पण हे दिवे आवडत नसतील ते सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने आपण हे दिवे बनवणार आहोत. दिव्यातल्या सगळ्या वाती आपण एका दिव्यात टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला परत लावून घेता येतात, ह्या वाया जात नाही. आपण गुळाचं पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये ह्या आरत्या आपण टाकून घेणार आहोत. दुधामध्ये सुद्धा या आरत्या तुम्ही उकळून खाऊ शकतात. दुधात किंवा गुळाच्या पाण्यात या शिजवून घ्यायच्या आहेत. हा प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरात खायचा आहे. यात थोडी वेलची पावडर टाकून घेऊया, एका बाउलमध्ये काढून घेऊया. ह्या आरत्या अशा बनवून दिल्यानंतर उरणार तर नाहीच, पण पुरणार सुद्धा नाही, इतक्या त्या चविष्ट लागतात.